इगतपुरीच्या आश्रम शाळेतील मुलांसाठी मनविसे मैदानात. इगतपुरी तालुक्यात अनेक आश्रमशाळा असून अनेक विद्यार्थी शिक्षण घेत आहे. इगतपुरी तालुका हा आदिवासी असून अनेकां अनेक समस्यांना तोंड घ्यावे लागत आहे. असे असताना तालुक्यात ज्या आश्रमशाळा आहेत त्या शाळेत शिकणाऱ्या मुलांना महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून दिले जाणारे जेवण हे अतिशय निकृष्ट दर्जाचे आहे असे आढळून आले असताना मुलांनाच जेवणासाठी आंदोलन करावे लागले. यापेक्षा दुर्दैवी गोष्ट नाही. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने आज माननीय नैना मुंडे नैना गुंडे मॅडम यांना निवेदन देण्यात आले. यामुळे यावेळी इगतपुरीचे आमदार हिरामण खोसकर हे उपस्थित होते. इगतपुरी तालुक्यातील अनेक आश्रमशाळेत मुलांना निकृष्ट जेवण दिले जाते. या संदर्भात जे ठेकेदार व जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा मनसे विद्यार्थी सेनेच्या वतीने तेच जेवण आदिवासी आयुक्त यांना देण्यात येईल याची दखल घ्यावी. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने मोठे आंदोलन करण्यात येईल याची संपूर्ण जबाबदारी शासनाची असेल याचीही नोंद घ्यावी. यावेळी मनविसे उपाध्यक्ष संदीप भवर, प्रदेश सदस्य बाजीराव मते, जिल्हा उपाध्यक्ष नितीन धानापुरे, शहर अध्यक्ष ललित वाघ, इगतपुरी मनविसेचे आत्माराम मते, मेघराज नवले, निखिल गोडसे, दर्शन बोरसे, अजिंक्य पारख यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.